हाय फ्रेंड, नमस्कार. बघा आता पाऊस गेल्यावर अजून आम्ही आलो बघा रानात आता. बघा हे कसा काकाला बसलाय दादा, कसा काकाला बसलाय दादा. कुठं आहे दादा? इकडे येतो का? आबाळ कसलं भरलंय बघा, काळं भंगार. तरी आला हो आम्ही घेऊन. ये की दादा इकडे ये, चाल ये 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 दे घेते काकाला, ये ये बाळा. बघ कसा खुतून बसलाय हा. बघ बघ कसा नखरा करतोय तो, कसा खुतून बसलाय हा. बघा हे शेळ्या इकडे आणले त्या का, दिसल्या का शेळ्या? हे दुसऱ्यांच्या इथे ह्या, त्यांच्या का ते माणूस उभं राहिले का त्यांच्या इथे ह्या सगळ्या आपल्या ह्या त्या उभं 8 9 2 5 7 पिले येतील, 2 शेळ्या येते आपल्या. बघा कसलं आबाळ आले, पळायला लागले ते. जातील नीट घरीच, आव घरी जातील, पळायला लागली तवा. पाऊस अजून टिपकायला लागलाय बारीक अजून दुसऱ्यांदा. आज लयच पावसाने हे केलं आज. आज येतोय काय की मोठा संध्याकाळी पाऊस. बघा आमची पिली आली तर महागारी ढकला. या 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 या, एकच आलंय काय की. हा दादा ये की तिथं का बसलाय तू? दादा इकडे बघा ही शेळ्या खाच्या खाते त्या बघा. हो का ही पिली आपली त्या हिकली सगळी. हो काही दिसली का? हो काही हो कसं ती पाटूर आहे, ही बोकड आहे आणि तिथली एक मोठी शिर्डी आहे ती बांधली आहे. हो का आली बघा सैना पळत. या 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 या. बघ कसं आहे, भिजलंय पावसात. हो तो का ती मोठी शिर्डी आता यायला झाली ती एक, ती शेळी यायला झाली आता. तिचीच ही पिले तेवढी मोठी झाली त्या. ओ हा बर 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 बर. बघा हे शिळे का नाही माझ्या पोशीच हालतच नाही बघ, कसं काय खरं. हर आमच्या इथे मी एकतर बप्पूला घेऊन काकाला उभा राहिले. हर इथं बिळं बिळं आहेत ती हो. थांब थांब थांब, शेळी पळायला लागली. बाबू बाबू, खाली उतर, खाली उतर, खाली उतर, खाली उतर. थांब दादा, शेळी पळायला लागले. मारत हा. हा. मारत नसते बाळा. काकाला. दादा हाय का हो? काकाला. चल चल. हा आली आली तर पप्पा येते, थांब आली मी. अशी कडू आगाऊपणा करते ती बघा. पावसा पाण्याचं शिळ्या तर सोडावंच लागते जनावर. पप्पा बाय बाय कर, बाय बाय बाय. <laughs> आम्ही मग लय भिजलो का नाही बाय पावसात, आहे का नाही बाय? पावसात भिजलो ना आपण. पी पी गेले ते माझ्या त्याला पी गेले. आपला हंबा कुठे आहे? आपला हंबा कुठे आहे? हं? हंबा कुठे आहे आपला? बघा चला तर मग बाय. बघा इतकं आमचं पावसा पाण्याचं जनावराचं लय हाल होतं जनावराचं बरं का, लय हाल आहे बघा. आणि त्यात पोरांना घ्यायला कोण नाही. पोरगी आता एसटी आले बघा, आता आता आले असेल एसटीनं. आता आता एसटी दिसते का बघा तुम्हाला? बघा दिसते आता. दिसली का एसटी तुम्हाला? बघा एसटी दिसत नाही जरा. तो का दिसली का? तो का दिसते एसटी. आता एसटीनं आली असेल आता. चला तर मग बाय.